नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मुंबई नेव्हल डॉकयार्डमध्ये दोनशे शहाऐंशी जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी, याच्यासाठी पदसंख्या दोनशे शहाऐंशी राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. Marine engine fitter, advance mechanic instruments, संगणक ऑपरेटर आणि programming assistant C O P A, electrician, electronics mechanic, fitter, foundryman, I and C T S M, instrument mechanic, machinist, marine engine fitter, mason, mechanic, central A C plant, industrial cooling आणि package air conditioning mechanic, embedded system आणि P L C mechanic, motor vehicle mechanical, diesel mechanical, electrician, electronics mechanical, mechatronics mechanical, A M T M mechanic, ref and A C operator, advance machine tool, painter G, pattern maker, pipe fitter, programming and system administration assistant, sheet metal worker, shipwrighter steel, shipwrighter wood, TIG M I G welder, welder G and E, welder pipe आणि प्रेशर वेसल्स. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर किमान चौदा वर्ष वय राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण मुंबई राहणार आहे. तर फी काहीही नसणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर परीक्षा ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये राहणार आहे. संभाव्य उमेदवारांच्या सूचना, तारखांच्या वेळापत्रक बदल, सुधारणा इत्यादी जर काही असतील तर ते ॲप्लिकेशन पोर्टल डॉट इन या वेबसाईटवर उपलब्ध करून दिल्या जातील. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर लेखी परीक्षेसाठी वैध ऑनलाईन अर्ज वरील परिच्छेद तीनमध्ये नमूद केलेल्या सर्व निकषांची पूर्तता करणारे आणि जाहिरातीच्या शेवटच्या तारखेला प्राप्त झालेले असलेल्या उमेदवारांची निवड परिच्छेद एकमध्ये दर्शवलेल्या रिक्त पदांच्या संख्येसाठी विद्यमान धोरणानुसार व्यापारनिहाय केली जाईल. लेखी परीक्षा, कागदपत्र पडताळणी आणि अंतिम कॉल लेटरसाठी निवड आणि संबंधित गुणवत्तेच्या बाबतीत खालील प्रक्रिया अवलंबली जाईल. त्यामध्ये पहिले आहे की प्राथमिक गुणवत्ता यादी वैध अर्ज असलेल्या उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बसण्यासाठी प्राथमिक गुणवत्ता यादीत स्थान दिले जाईल. दुसरे, लेखी परीक्षा प्राथमिक गुणवत्ता यादीतील शॉर्ट लिस्ट केलेल्या उमेदवारांना प्रत्येक ट्रेड आणि श्रेणीतील प्रत्येक उपलब्ध रिक्त पदांसाठी एकाच वीसच्या प्रमाणात ईमेलद्वारे लेखी परीक्षेत बसण्यासाठी ई प्रवेशपत्र जारी केले जाईल. उदाहरणार्थ, इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी दहा यू आर रिक्त पदांसाठी गुणवत्तेनुसार दोनशे पर्यंत अव्वल उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलावले जाईल. तिसरे, लेखी परीक्षेची योजना. एकूण शंभर गुणांची लेखी परीक्षा ओ एम आर आधारित असेल आणि त्यात बहुपर्यायी प्रश्न असतील. सामान्य विज्ञान पस्तीस गुण, गणित पस्तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण. चुकीच्या उत्तरासाठी कोणतेही नकारात्मक गुण दिले जाणार नाही व लेखी परीक्षेचा कालावधी हा दोन तासाचा असेल.
चौथे, लेखी परीक्षेचे माध्यम प्रश्नपत्रिका इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषेत म्हणजे द्विभाषित असेल. पाचवे, परीक्षेचे केंद्र परीक्षेचे केंद्र फक्त मुंबई असेल आणि ही परीक्षा पंचवीस ऑक्टोबर रोजी होईल. लेखी परीक्षेची नेमकी तारीख, वेळ आणि ठिकाण उमेदवारांना त्यांच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर ऑनलाईन कॉल लेटरद्वारे कळवले जाईल. उमेदवारांना त्यांचा ईमेल नियमितपणे तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे. सहावे, अंतिम गुणवत्ता यादी वीस टक्के उमेदवारांसह अंतिम गुणवत्ता यादी आणि प्रतीक्षा यादी लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे व्यापार आणि श्रेणीनुसार तयार केली जाईल. त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादीत निवडलेल्या उमेदवारांना ॲप्लिकेशन पोर्टल डॉट इन वेबसाईटवर प्रसिद्ध केल्यानुसार आणि त्यांच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर ऑनलाईन संपर्क साधून कागदपत्राची पडताळणी आणि गुणवत्तेच्या आधारावर अप्रेंटिसशिप प्रशिक्षणात सामील होण्यासाठी बोलावले जाईल. उमेदवारांना त्यांचा ईमेल नियमितपणे तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे. आता आपण ऑनलाईन अर्ज भरणे पाहणार आहोत. तर उमेदवारांनी ॲप्लिकेशन पोर्टल डॉट इनवर लॉग इन करून ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी ही वेबसाईट एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये अधिसूचना प्रकाशित झाल्यापासून तिसऱ्या दिवसापासून उघडली जाईल आणि एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये प्रकाशित झाल्यापासून एकवीस दिवसांपर्यंत खुली राहील. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी खालील चांगल्या दर्जाची वाचनीय कागदपत्रे योग्यरित्या स्कॅन केलेले पी डी एफ फॉर्मॅटमध्ये फक्त ए फोर आकारात आणि दोनशे के बीपर्यंत फाईलचा आकार अपलोड करण्याची विनंती करण्यात येत आहे. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवाराने पासपोर्ट आकाराचा फोटो हा पांढऱ्या पार्श्वभूमीवर तीन पॉईंट पाच सेंटीमीटर गुणिले चार पॉईंट पाच सेंटीमीटरवर फाईलचा आकार हा दोनशे के बीपर्यंत तर जे पी जी व जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये असावे. दुसरे, एस एस सी व मॅट्रिक्स म्हणजेच इयत्ता दहावी मार्कशीट आणि जन्मतारखेचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र किंवा आधार कार्ड. तिसरे, इयत्ता आठवीची गुणपत्रिका लागू असेल तिथे. चौथे, I T I marksheet लागू असेल तिथे. पाचवे, सध्याच्या धोरणानुसार नियमानुसार फक्त अनुसूचित जाती जमाती व O B C non creamy layer प्रमाणपत्रासह समुदाय प्रमाणपत्र सादर करावे. सहावे, लागू असल्यास शारीरिक अपंगत्वाचे प्रमाणपत्र. सातवे, लागू असल्यास सशस्त्र दलाची कर्मचारी माजी सैनिकांच्या मुलांचे मुलींचे प्रमाणपत्र. आठवे, उमेदवाराचा आधार, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा सरकारने वेळोवेळी विहित केलेल्या इतर कोणत्याही ओळखीचा पुरावा हा दोनशे के बीपर्यंत फाईलचा आकार व जे पी जी किंवा जे पी ई जी स्वरूपात असावे. नववे, उमेदवाराचे आधार कार्ड हे अनिवार्य दोनशे के बीपर्यंत फाईलचा आकार व जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये असावे. दहावे, मोबाईल फोन कॅमेरामधून काढलेले आणि अपलोड केलेले इतर कागदपत्रांचे नवीनतम स्वतःचे छायाचित्र आणि छायाचित्रे स्वीकारले नाहीत. आता आपण सामान्य माहिती पाहणार आहोत. तर अर्जदारांना खालील सूचना काळजीपूर्वक लक्षात घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. फक्त उमेदवारांनी ॲप्लिकेशन पोर्टल डॉट इनद्वारे ऑनलाईन अर्ज करावा. कोणतेही प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. दुसरे, उमेदवारांना परीक्षा ऑनलाईन अर्जासाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही.
तिसरे, केवळ ऑनलाईन अर्ज भरणे, पोचपावती मिळवणे, प्रवेशपत्र मिळवणे आणि परीक्षेत उपस्थित राहणे याने नियुक्त ट्रेड अप्रेंटिसशिप प्रशिक्षणार्थी नोंदणी हमी मिळत नाही. उमेदवारांनी निवड उपलब्ध रिक्त पदांच्या श्रेणीनुसार मूळ प्रमाणपत्राची छाननी, स्पष्ट पोलीस पडताळणी अहवाल आणि वैद्यकीय चाचणी इत्यादींचा विचार करून गुणवत्तेच्या आधारे केली जाईल. चौथे, उमेदवारांना अर्जाची हार्ड कॉपी आणि प्रवेशपत्र नौदल डॉकयार्ड पाठवण्याची आवश्यकता नाही. उमेदवारांनी ते जपून ठेवावे आणि कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करावे. पाचवे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी आणि कोणत्याही अद्यतनासाठी आणि बदलासाठी application portal dot in website तपासणे आवश्यक आहे. सहावे, उमेदवारांना नियतकालीन सूचना अपडेट प्राप्त करण्यासाठी त्यांचा वैयक्तिक वैध मोबाईल नंबर आणि ईमेल I D देणे आवश्यक आहे. सातवे, कोणत्याही प्रकारच्या प्रचारामुळे उमेदवार अपात्र ठरेल. निवड प्रक्रिया काटेकोरपणे गुणवत्तेवर केली जाईल. उमेदवारांना कोणत्याही बेईमान घटकांना बळी पडू नये असा सल्ला देण्यात येतो. आठवे, उमेदवारांना ॲप्लिकेशन पोर्टल डॉट इन वेबसाईटवरून डाउनलोड केलेले आणि उमेदवारांना प्रिंट केलेले वैध प्रवेशपत्र, आधार कार्ड सह स्पष्ट छायाचित्र आणि स्वाक्षरी घेऊनच परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करण्याची परवानगी असेल. नववे, उमेदवारांनी निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर तोतायगिरी करू नये किंवा कोणत्याही तोताईगिरी करणाऱ्याची मदत घेऊ नये किंवा शेजारच्या उमेदवारांची पुस्तके किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेटचा वापर करू नये. दहावे, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर तथ्य दडपल्यास किंवा बनावट प्रमाणपत्रे सादर केल्यास उमेदवारी नाकारली जाईल. अकरावे, जर कोणत्याही उमेदवार परीक्षेदरम्यान कोणत्याही प्रकारचे अन अनुचित मार्ग वापरताना आढळला तर उमेदवाराला परीक्षेतून काढून टाकले जाईल आणि भविष्यातील भारतीय नौदल घेतलेल्या कोणत्याही परीक्षा लेखी परीक्षेत बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. बारावे, पात्रता. कोणत्याही अर्जाची स्वीकृती, नाकार, भाषा वाटप, परीक्षा केंद्र इत्यादी संबंधित सर्व बाबींमध्ये ॲडमिरल अधीक्षक नौदल डॉकयार्ड मुंबई यांचा निर्णय अंतिम आणि उमेदवारांना बंधनकारक असेल आणि या संदर्भात कोणतीही चौकशी किंवा पत्रव्यवहार केला जाणार नाही. तेरावे, नियुक्त ट्रेड अप्रेंटिसच्या नियुक्तीच्या अटी आणि शर्तीमुळे विद्यमान नियमानुसार नंतर केलेले कोणतेही बदल मान्य असतील. या जाहिरातील सूचनेअंतर्गत आवश्यक आणि लागू असल्यास या अटी आणि शर्तीमध्ये त्यानंतरचे कोणतेही बदल, सुधारणा समाविष्ट करण्याचा अधिकार भारतीय नौदलाकडे राखून आहे. चौदावे, लेखी परीक्षेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी परीक्षेसाठी प्रवेशासाठी सर्व पात्रता निकष पूर्ण केले आहेत याची खात्री करावी. पंधरावे, प्रश्न तक्रारी. प्राथमिक गुणवत्ता यादी किंवा अंतिम गुणवत्ता यादीबाबत काही प्रश्न तक्रारी असल्यास प्राथमिक अपलोड केल्यापासून सात दिवसाच्या आत नेव्हल डॉकयार्ड दोन हजार पंचवीस ॲट the rate Gmail dot या ईमेल I डीवर पाठवल्या जातील. आता उमेदवारी अर्ज नाकारणे याबद्दल बघूया. तर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी सर्व सूचना काळजीपूर्वक आणि पूर्णपणे वाचण्याची विनंती केली जाते. त्याचे अर्ज उमेदवारी खालीलपैकी एक किंवा अधिक कारणांमुळे नाकारली जाण्याची शक्यता आहे. पहिले आहे अपूर्ण अर्ज. दुसरे आहे ऑनलाईन अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेला मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड येथे नियुक्त ट्रेड अप्रेंटिसशिपसाठी करण्यासाठी विविध पात्रता नाही. तिसरे, वयापेक्षा कमी वयाचे किंवा जन्मतारीख न भरलेले किंवा चुकीने भरलेले. चौथे, दुहेरी किंवा अनेक अर्ज सादर केले. पाचवे, स्पष्ट छायाचित्र नसलेला अर्ज, टोपी घातलेला, चष्मा घातलेला फोटो, विद्रूप ओळखता न येणारा किंवा अस्पष्ट किंवा ओळखता न येणारा फोटो. सहावे, Admiral Superintendent Naval Dockyard Mumbai यांच्याकडून अर्जदाराची उमेदवारी अवैध ठरू शकणारी इतर कोणतीही अनियमितता. सातवे, ऑनलाईन अर्जाची नाव, वडिलांचे नाव आणि जन्मतारीख दहावी I T I प्रमाणपत्राशी जुळत नाही. आठवे, लागू व्यापार आणि I T I व्यापार प्रमाणपत्र यांच्यातील असंबद्धता. नववे, आधार कार्डची चुकीची माहिती दिली आहे. दहावे, ऑनलाईन अर्जात वेबसाईट अपलोड केलेले अस्पष्ट, वाचता न येणारे कागदपत्र. कोणत्याही तक्रारी व सहाय्यासाठी उमेदवारांनी ईमेलवर संपर्क येथे करू शकतात. ईमेल आहे नेव्हल डॉकयार्ड दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com. तर हेल्प डेस्क क्रमांक आहे नऊ तीन पाच चार शून्य आठ एक नऊ पाच सहा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.